नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण या व्हिडिओमध्ये मराठी व्याकरणावरील 90 प्रश्न पाहणार आहोत. यामध्ये आपण साहित्य व साहित्यिक शब्दसमूहासाठी एक शब्द, समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, म्हणी व त्यांचे अर्थ, विरामचिन्हे आणि शुद्ध लेखनदृष्ट्या अचूक शब्द अशा प्रकारे एकूण 90 प्रश्न पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पहिला प्रश्न पहा. आपला पहिला प्रश्न आहे, मृत्युंजय या कादंबरीचे लेखक खालीलपैकी कोण आहे? तर मृत्युंजय ही कादंबरी आहे शिवाजी सावंत यांची. ऑप्शन 2 बरोबर आहे. शिवाजी सावंत यांची कादंबरी आहे मृत्युंजय. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 2, शुद्ध लेखनदृष्ट्या अचूक शब्द ओळखायचा आहे, म्हणजे बरोबर शब्द कोणता आहे तो सांगायचा आहे. आणि या ठिकाणी सहाय्यक हा शब्द बरोबर आहे, 3 नंबरचा, ऑप्शन 3 बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 3, यमुना पर्यटन या मराठीतील पहिल्या सामाजिक कादंबरीचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? तर यमुना पर्यटन ही मराठीतील पहिली सामाजिक कादंबरी आहे आणि तिचे लेखक आहेत बाबा पदमनजी. ऑप्शन 2 बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 4, बोलणाऱ्याचे तोंडचे शब्द आहेत तसेच लिहिण्याला कोणते चिन्ह वापरतात? तर बोलणाऱ्याचे तोंडचे शब्द जेव्हा आपण वाक्यामध्ये आहे तसे वापरतो तेव्हा आपण अवतरण चिन्ह वापरतो. ऑप्शन 4 बरोबर आहे. आपण सिंगल अवतरण चिन्ह किंवा डबल अवतरण चिन्ह असे दोन अवतरण चिन्हाचे प्रकार आहेत. तर हे आपण कधी वापरतो? जेव्हा आपल्याला बोलणाऱ्याच्या तोंडचे शब्द लिहायचे असतात तेव्हा आपण वापरतो. पुढचा प्रश्न पहा. प्रश्न 5, काव्य फुले या कविता संग्रहाच्या लेखिका खालीलपैकी कोण आहेत? तर ते आहे सावित्रीबाई फुले. ऑप्शन 3 बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 6, निमंत्रित या शब्दाच्या विरुद्धार्थी शब्द काय असणार आहे? तर निमंत्रितच्या विरुद्धार्थी आगंतुक. ऑप्शन 3 बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 7, पंक्ती प्रपंच या शब्दास समानार्थी शब्द ओळखा. तर पंक्ती प्रपंचचा समानार्थी आहे पक्षपातीपणा. ऑप्शन 2 बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 8, अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर या काव्यपंक्ती खालीलपैकी कोणाच्या आहेत? तर या बहिणाबाई चौधरी यांच्या काव्यपंक्ती आहेत. ऑप्शन 2 बरोबर आहेत. अरे संसार संसार जसा तव्या चुल्यावर या बहिणाबाई चौधरी यांच्या काव्यपंक्ती आहेत. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 9, शुद्ध लेखनदृष्ट्या अचूक शब्द ओळखा. अधपतन अशा प्रकारे येणार आहे. ऑप्शन 1 बरोबर आहे. तर हा शब्द तुम्ही बहुतेक वेळा इतिहासामध्ये वाचला असेल किंवा ऐकला असेल, तर हा अशा प्रकारे येणार आहे. प्रश्न 10 पहा, हरिहर या शब्दात वापरलेले चिन्ह कोणते? तर हरिहर या शब्दामध्ये असे एक चिन्ह आलेले आहे, तर ते आहे संयोग चिन्ह. ऑप्शन 3 बरोबर आहे.
प्रश्न क्रमांक 11, मराठीतील पहिल्या स्त्री कादंबरीकार खालीलपैकी कोण आहे? तर साळूबाई तांबेकर, ऑप्शन 3 बरोबर आहे. साळूबाई तांबेकर या मराठीतील पहिल्या स्त्री कादंबरीकार आहेत. प्रश्न क्रमांक 12, ज्या गावच्या बोरी त्याच गावच्या बाभळी या म्हणीचा योग्य अर्थ पुढील अर्थातून निवडायचा आहे. तर खाली आपल्याला 4 अर्थ दिलेले आहेत, तर त्यातील आपला योग्य अर्थ कोणता असणार आहे? तर एकाच गावातले परस्परांना चांगले ओळखून असतात, हा आपला अर्थ असणार आहे म्हणीचा. ऑप्शन 1 बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 13, ज्याने हाती चक्र धारण केले आहे असा योग्य शब्द ओळखायचा या ठिकाणी, तर त्याला चक्रपाणी म्हणतात. ऑप्शन 2 बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 14, शुद्ध लेखन दृष्ट्या अचूक शब्द ओळखा. तर राहणे अशा प्रकारे येणार आहे. ऑप्शन 4 बरोबर आहे, राहणे. प्रश्न 15, रिकाम्या जागी योग्य शब्द भरा किंवा वाक्य व त्याचा अर्थ पूर्ण झाला म्हणजे आपण काय वापरतो? तर तेव्हा आपण ऑप्शन 4 पूर्णविराम वापरतो. अशा प्रकारचे एक चिन्ह असतं पूर्णविरामचं डॉट सारखं, तर ते आपण जेव्हा वाक्य पूर्ण करायचं असतं, पूर्ण झालेलं असतं त्यावेळी आपण त्याचा वापर करतो. ऑप्शन 4 बरोबर आहे. प्रश्न 16 पहा, पुढील शब्दाच्या विरुद्ध अर्थाचा शब्द ओळखा. तर राजमार्गच्या विरुद्धार्थ येणार आहे आडमार्ग, ऑप्शन 2 बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 17, वृश्चिक या शब्दाच्या समानार्थी शब्द ओळखा. तर वृश्चिकच्या समानार्थी आहे विंचू, ऑप्शन 2 बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 18, आकाश पाताळ एक करणे या वाक्यप्रचाराचा योग्य अर्थ कोणता आहे? तर आकाश पाताळ एक करणे म्हणजे काय? संतापाने थैमान घालणे, ऑप्शन 3 बरोबर आहे. प्रश्न 19, खालील वाक्यात योग्य उद्गार चिन्ह वापरलेले वाक्य कोणते? तर ते आहे ऑप्शन 4. ऑप्शन 4 मध्ये 2 उद्गार चिन्ह आलेले आहेत अशा प्रकारे, तर ऑप्शन 4 आपलं बरोबर आहे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न 20, मित्र परिवारासह केलेले भोजन या अर्थाचा खालीलपैकी योग्य शब्द निवडायचा आहे. तर त्या मित्र परिवारासह आपण जेव्हा भोजन करतो त्याला आपण सहभोजन असं म्हणतो, ऑप्शन 1 बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 21, दोन शब्द जोडताना कोणते चिन्ह वापरतात? तर त्यावेळी संयोग चिन्ह वापरतात. ऑप्शन अशा प्रकारे संयोग चिन्ह याला म्हणायचं. तर ते आपण कधी वापरतो? दोन शब्द जोडताना वापरतो. प्रश्न 22 पहा, शुद्ध लेखनदृष्ट्या अचूक शब्द कोणता? तर प्रकृती अशा प्रकारे लिहायचं आहे. ऑप्शन 1 बरोबर आहे, बाकीचे ऑप्शन चुकीचे आहेत. प्रश्न 23, अधोमुख या शब्दाच्या विरुद्धार्थी काय येणार आहे? तर अधोमुखच्या विरुद्धार्थी उन्मुख, ऑप्शन 2 बरोबर आहे. प्रश्न 24, दिलेल्या शब्दांपैकी पृथ्वीचा समानार्थी शब्द कोणता? तर पृथ्वीच्या समानार्थी येणार आहे वसुंधरा, ऑप्शन 1 बरोबर आहे. प्रश्न 25, बावळी मुद्रा देवळी निद्रा याचा अर्थ कोणता? तर याचा अर्थ आहे दिसण्यात बावळा पण व्यवहारामध्ये चतुर, ऑप्शन 2 बरोबर आहे.
प्रश्न क्रमांक 26, शुद्ध लेखनदृष्ट्या अचूक शब्द सांगा. तर तो आहे कुसुम. ऑप्शन 1 बरोबर आहे, कुसुम. प्रश्न क्रमांक 27, जयंताने मध्येच विचारले कोण होते या वाक्यात किती विरामचिन्हे आहेत? तर या वाक्यामध्ये एकूण 3 विरामचिन्हे आहेत. कोणकोणती पहा, तर स्वल्पविराम एक आहे, त्याच्यानंतर उद्गारवाचक चिन्ह आहे आणि त्याच्यानंतर प्रश्नवाचक चिन्ह आहे. तर अशा प्रकारे 3 विरामचिन्हे आहेत यामध्ये. पुढचा प्रश्न पहा, प्रश्न 28, खालीलपैकी कोणत्या शब्दातील डा हा अंत्यवर्ण तिरस्कार सूचक नाही? तर तो शब्द आहे आखाडा. ऑप्शन 3 बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 29, चांदीचा चमचा तोंडात घेऊन जन्माला येणे या वाक्यप्रचाराचा अर्थ द्या. तर त्याचा अर्थ आहे गर्भ श्रीमंत असणे. ऑप्शन 3 बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 30, निरर्थक गोष्टी व गप्पा या शब्दसमूहासाठी खालीलपैकी योग्य शब्द निवडायचा आहे. तर त्याला म्हणतात भाकड कथा. ऑप्शन 1 बरोबर आहे. प्रश्न 31, शुद्ध लेखनदृष्ट्या अचूक शब्द, तर तो आहे आयुष्य अशा प्रकारे येणार आहे. बाकीचे चुकीचे आहेत. ऑप्शन 2 बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 32, रत्नाकार या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? तर रत्नाकारच्या समानार्थी समुद्र. ऑप्शन 1 बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 33, स्पष्टीकरण द्यावयाचे झाल्यास पुढील चिन्ह वापरतात. तर जेव्हा आपल्याला स्पष्टीकरण द्यायचं असतं तेव्हा आपण अपसारण चिन्ह वापरतो. ऑप्शन 3 बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 34, नम्र या शब्दाच्या विरुद्धार्थी शब्द कोणता? तर नम्रच्या विरुद्धार्थी आहे उद्धट. ऑप्शन 3 बरोबर आहे. नम्रच्या विरुद्धार्थी उद्धट येणार आहे. प्रश्न 35, चंद्रापासून येणारा प्रकाश, तर त्याला म्हणतात चांदणे. ऑप्शन 4 बरोबर आहे. प्रश्न 36, खालीलपैकी शुद्ध शब्द ओळखायचा आहे. परंतु हा शब्द या ठिकाणी बरोबर आहे. ऑप्शन 1 बरोबर आहे. प्रश्न 37, पुढील शब्दाच्या विरुद्ध अर्थाचा शब्द ओळखा. तर या ठिकाणी शब्द गायब झालेला आहे, पण अख्यात, तर या ठिकाणी अपरिचित असा शब्द येणार आहे. अपरिचित, अपरिचित. इथे तुम्हाला याच्या विरुद्धार्थी शब्द सांगायचा आहे, तर त्याच्या विरुद्धार्थी येणार आहे प्रख्यात. ऑप्शन 4 बरोबर आहे. पुढचा शब्द आहे पुढचा प्रश्न आहे 38, हत्तीच्या पायी येते आणि मुंगीच्या पायी जाते म्हणजे काय? तर त्याला म्हणतात आजार व संकट एकदम येते पण हळूहळू जाते. ऑप्शन 3 बरोबर आहे. प्रश्न 39, ससेमिरा लावणे या वाक्यप्रचाराचा अर्थ सांगायचा आहे, तर त्याचा अर्थ आहे नको असलेली गोष्ट करण्याचा तगादा लावणे. ऑप्शन 1 बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 40, खालीलपैकी समानार्थी शब्दाबद्दल चुकीची जोडी शोधायची आहे, तर ती आहे ऑप्शन 3 बरोबर आहे.
अमृत, सुधा, पियुष, रस आणि चिरंजीने. तर हे काय चुकीचं आहे या ठिकाणी. तर घर, सदन, भवन, गृह, आलय हे बरोबर आहे. अनल, विस्तव, पावक, अग्नी, वनी हे बरोबर आहे. चंद्र, इंदू, सुधाकर, हिमांशू हे देखील बरोबर आहे. तर हे या ठिकाणी चुकीचं आहे. पुढचा प्रश्न पहा. प्रश्न 41, शुद्ध लेखनदृष्ट्या अचूक शब्द ओळखा. तर तो आहे गृहस्थ. अशा प्रकारे येणार आहे गृहस्थ. ऑप्शन 4 बरोबर आहे. हे चुकीचे आहेत 3. प्रश्न 42, ग्रंथात मागाहून इतरांनी घातलेला मजकूर या अर्थाचा खालीलपैकी योग्य शब्द निवडायचा आहे. तर तो येणार आहे प्रक्षिप्त. ऑप्शन 2 बरोबर आहे. प्रश्न 43, तत्परता या शब्दाच्या विरुद्धार्थी शब्द ओळखायचा आहे. तर त्याच्या विरुद्धार्थी आहे कुचराई. ऑप्शन 1 बरोबर आहे. हे बाकीचे जे 3 शब्द आहेत तर ते तत्परतेच्या काय येणार आहे, तत्परतेच्या हे समानार्थी येणार आहेत. आणि हा शब्द जो आहे कुचराई हा विरुद्धार्थी येणार आहे. ऑप्शन 1 आपलं बरोबर असणार आहे. त्यामुळं प्रश्न 44, खाली दिलेल्या शब्दांपैकी साक्षात्कार झालेला या शब्दसमूहासाठी एक शब्द कोणता? तर तो येणार आहे द्रष्टा. ऑप्शन 1 बरोबर आहे. प्रश्न 45, थेंबे थेंबे तळे साचे या म्हणीचा खाली दिलेल्या अर्थांपैकी कोणता अर्थ बरोबर आहे? तर तो आहे ऑप्शन 4 बरोबर आहे. कोणतीही गोष्ट थोडी थोडी साठवल्याने तिचा मोठा साठा होतो, त्याला काय म्हणतात? थेंबे थेंबे तळे साचे. ऑप्शन 4 बरोबर आहे. प्रश्न 46 पहा. मग या शब्दाच्या समानार्थी शब्द कोणता आहे? तर मगच्या समानार्थी येतं नंतर. नंतरला आपण मग असं देखील म्हणतो. ऑप्शन 1 बरोबर आहे. प्रश्न 47, मूग गिळणे या वाक्यप्रचाराचा योग्य अर्थ सांगायचा आहे. तर मूग गिळणे याचा योग्य अर्थ आहे न बोलता अपमान सहन करणे. ऑप्शन 2 बरोबर आहे. प्रश्न 48, ध्येयासाठी प्राणांची आहुती देणारा या शब्दसमूहासाठी खालीलपैकी योग्य शब्द कोणता? तर तो आहे हुतात्मा. ऑप्शन 4 बरोबर आहे. प्रश्न 49, कृतज्ञ या शब्दाच्या विरुद्धार्थी शब्द कोणता? तर कृतज्ञच्या विरुद्धार्थी आहे कृतघ्न. ऑप्शन 4 बरोबर आहे. प्रश्न 50, वीट या शब्दाच्या समानार्थी शब्द कोणता? तर याच्या समानार्थी आहे तिटकारा. ऑप्शन 1 बरोबर आहे, तिटकारा. प्रश्न 51, हलवाईच्या घरावर तुळशी पात्र या म्हणीचा खाली दिलेल्यांपैकी योग्य अर्थ कोणता आहे? तर तो आहे परस्पर दुसऱ्याची वस्तू तिसऱ्याला देणे. ऑप्शन 2 बरोबर आहे. प्रश्न 52, खाली दिलेल्या शब्दांपैकी नावेतून करण्याची जलक्रीडा या शब्दसमूहासाठी शब्द कोणता आहे? तर तो आहे नौकाविहार त्याला म्हणतात. ऑप्शन 4 बरोबर आहे. नावेतून आपण जे जलक्रीडा करतो त्याला नौकाविहार असं म्हणतात. प्रश्न 53 पहा. खाली दिलेल्या वाक्यप्रचाराचा योग्य पर्याय लिहायचा आहे. दगड टाकून पाहणे त्यालाच काय म्हणतात? अंदाज घेणे. ऑप्शन 2 बरोबर आहे.
प्रश्न 54, एकमेकांच्या विरोधी अर्थ व्यक्त करण्यासाठी वीचा उपयोग करतात. खाली अशा काही जोड्या दिलेल्या आहेत, त्यातील योग्य जोड्या कोणता? तर तो आहे ऑप्शन अ बरोबर आहे, विसंवादी संवादी. ऑप्शन अ बरोबर आहे, म्हणजे ऑप्शन 2 बरोबर आहे, फक्त अ. प्रश्न 55, पायापासून डोक्यापर्यंत या शब्दसमूहासाठी कोणता शब्द बरोबर आहे? तर त्याला आपादमस्तक असं म्हणतात. पायापासून डोक्यापर्यंत म्हणजे आपादमस्तक. ऑप्शन 2 बरोबर आहे. प्रश्न 56, मधुर या शब्दास समानार्थी असलेला शब्द कोणता? तर त्याच्या आहे गोड. मधुरलाच आपण गोड असं म्हणतो. प्रश्न 57, सत्याची बाजू मांडणारा या शब्दसमूहासाठी दिलेला शब्द कोणता? तर त्यालाच सत्याग्रही असं म्हणतो. ऑप्शन 4 बरोबर आहे. प्रश्न 58, जसे करावे तसे भरावे म्हणजे काय? तर आपल्या कृतीप्रमाणेच आपल्याला फळ मिळतं. ऑप्शन 1 बरोबर आहे. प्रश्न 59, पुढील वाक्यप्रचारांचा अर्थ सांगायचा आहे. बोटे मोडणे, त्यालाच काय म्हणतात? चरफडणे. ऑप्शन 2 बरोबर आहे. प्रश्न 60, कृतज्ञ म्हणजे काय? तर कृतज्ञ कशाला म्हणतो आपण? केलेले उपकार जाणणारा त्याला आपण कृतज्ञ म्हणतो आणि केलेले उपकार न जाणणारा त्याला आपण कृतघ्न असं म्हणतो. ऑप्शन 1 बरोबर आहे. प्रश्न 61, बुद्धी या शब्दाच्या समानार्थी शब्द, तर तो आहे मती. ऑप्शन 3 बरोबर आहे. प्रश्न 62, अमृत या शब्दाच्या विरुद्धार्थी शब्द काय येणार आहे? तर विष येणार आहे अमृतच्या विरुद्धार्थी. ऑप्शन 1 बरोबर आहे. प्रश्न 63, शुद्ध लेखनदृष्ट्या अचूक शब्द कोणता? तर या ठिकाणी ऑप्शन 1 बरोबर आहे, पूरस्थिती. प्रश्न 64, नावडतीचे मीठ आळणी या म्हणीचा अर्थ सांगायचा आहे. तर त्याला अर्थ पहा, नावडत्याने काही चांगले केले तरी त्याला ते काय करतं? आवडत नाही. म्हणजे नावडत्याने काही चांगले केले तरी ते आवडत नाही. ऑप्शन 2 बरोबर आहे, नावडतीचे मीठ आळणी. प्रश्न 35 पहा, विरुद्धार्थी शब्दाबाबत खालीलपैकी चुकीची जोडी शोधायची आहे. तर ते येणार आहे घर सदन. ऑप्शन 4 बरोबर आहे. घर सदन ही काय समानार्थी जोडी आहे आणि बाकीचे काय देव दानव, सबल दुर्बल आणि खेद हर्ष हे विरुद्धार्थी आहेत. प्रश्न 66, शुद्ध लेखनदृष्ट्या अचूक शब्द कोणता आहे? तर तो येणार आहे कृष्ण कारस्थान. ऑप्शन 1 बरोबर आहे. प्रश्न 67, गळा घालणे म्हणजे काय? तर गळा घालणे म्हणजे फार आग्रह करणे. ऑप्शन 2 बरोबर आहे. प्रश्न 68, मुख्य या शब्दास समानार्थी असलेला शब्द कोणता? तर तो आहे प्रमुख. ऑप्शन 4 बरोबर आहे. प्रमुख हा मुख्य या शब्दाच्या समानार्थी आहे. प्रश्न 69, खाली शब्दांपैकी कोमलच्या विरोधार्थी कोणता आहे? तर कोमलच्या विरोधार्थी येणार आहे कठीण. ऑप्शन 2 बरोबर आहे. प्रश्न 70, शुद्ध लेखनदृष्ट्या अचूक शब्द, तर तो येणार आहे जीवन. अशा प्रकारे येणार आहे जीवन, हा बरोबर आहे ऑप्शन 4.
प्रश्न 71, पळसाला पाने तीनच या म्हणीचा अर्थ सांगायचा आहे. तर त्याचा अर्थ आहे कोठेही गेले तरी परिस्थिती सामान्यतः सारखीच असते, म्हणजे पळसाला पाने तीनच. ऑप्शन 4 बरोबर आहे. प्रश्न 72, सत्ता या शब्दाच्या समानार्थी शब्द कोणता? तर सत्ताच्या समानार्थी येणार आहे अधिकार. ऑप्शन 3 बरोबर आहे. प्रश्न 73, शुद्धलेखनदृष्ट्या अचूक शब्द ओळखायचा आहे. तर तो येणार आहे कृतज्ञता. ऑप्शन 1 बरोबर आहे. प्रश्न 74, सोक्ष मोक्ष लावणेचा विरुद्धार्थी कोणता आहे? तर सोक्ष मोक्ष लावणे याच्या विरुद्ध आहे घोळत ठेवणे. ऑप्शन 1 बरोबर आहे. घोळत ठेवणे किंवा विलंब करत ठेवणे असा त्याचा अर्थ होणार आहे. प्रश्न 75, आरोग्य या शब्दात समानार्थी शब्द कोणता? तर निरोगीपणा. ऑप्शन 2 बरोबर आहे. प्रश्न 76, शुद्ध लेखनदृष्ट्या अचूक शब्द, तर तो साप्ताहिक कसा येणार आहे? ऑप्शन 4 बरोबर आहे, साप्ताहिक अशा प्रकारे येणार आहे. प्रश्न 77, खाली दिलेल्या अर्थांपैकी विरजण घालणे या वाक्यप्रचाराचा अर्थ कोणता? तर त्याला म्हणतात निरुत्साही करणे. ऑप्शन 3 बरोबर आहे. म्हणजे एखाद्याच्या आनंदावर विरजण घालणे म्हणजे त्याला त्याचा आनंद घालवणे आपण, अशा प्रकारे त्याला निरुत्साही करणे असं देखील म्हणतो. प्रश्न 78, जहालच्या विरुद्धार्थी काय येणार आहे? मवाळ येणार आहे. ऑप्शन 3 बरोबर आहे. प्रश्न 79, पुढील शब्दाचा समानार्थी शब्द सांगायचा आहे. करच्या समानार्थी काय येणार आहे? करच्या समानार्थी तिन्ही सुद्धा शब्द बरोबर येणार आहे. हात पण आपण त्याला म्हणतो किंवा उत्पन्नावरील अधिभार असतो त्याला सुद्धा कर म्हणतो किंवा किरणला पण कर म्हणतो. अशा प्रकारे ऑप्शन 4 आपलं बरोबर असणार आहे. सर्व पर्याय बरोबर आहेत. प्रश्न 80 पहा, शुद्ध लेखनदृष्ट्या अचूक शब्द सांगायचा आहे. तर भ्रष्टाचार कसा येणार आहे? ऑप्शन 1 बरोबर आहे. भ्रष्टाचार अशा प्रकारे बरोबर येणार आहे, ऑप्शन 1. प्रश्न 81, लोटांगण घालणे म्हणजे काय? शरण जाणे. ऑप्शन 2 बरोबर आहे. लोटांगण घालणे म्हणजे शरण जाणे. प्रश्न 82, विनाशी या शब्दाच्या विरुद्धार्थी काय येणार आहे? तर विनाशीच्या विरुद्धार्थी अविनाशी. ऑप्शन 2 बरोबर आहे. प्रश्न 83, शुद्ध लेखनदृष्ट्या अचूक शब्द कोणता आहे? तर शब्दकोश अशा प्रकारे येणार आहे. ऑप्शन 4 बरोबर आहे, शब्दकोश. प्रश्न 84, खगच्या समानार्थी काय येणार आहे? तर खगच्या समानार्थी द्विज. ऑप्शन 3 बरोबर आहे. प्रश्न 85, विरुद्धार्थी जोडी कोणती ती सांगायचं आहे. तर विरुद्धार्थी शब्दाची जोडी आहे उपकार अपकार. ऑप्शन 3 बरोबर आहे. विरुद्धार्थी ऑप्शन 3 बरोबर आहे. तर उपकार हे समानार्थी शब्द झाले आणि या ठिकाणी 3 नंबरचं आहे ते विरुद्धार्थी आहे. प्रश्न 86, भंगच्या विरुद्धार्थी काय येणार आहे? तर भंगच्या विरुद्धार्थी अभंग येणार आहे. ऑप्शन 4 बरोबर आहे.
प्रश्न 87, शुद्ध लेखनदृष्ट्या अचूक शब्द, तर परिपूर्णता हा अशा प्रकारे येणार आहे, ऑप्शन 1 मध्ये लिहिले आहे तसा. प्रश्न 88, दासबोध व मनाचे श्लोक खालीलपैकी कोणाचे आहेत? तर ते आहेत समर्थ रामदासांचे, ऑप्शन 2 बरोबर आहे. दासबोध आणि मनाचे श्लोक हे समर्थ रामदासांची साहित्यकृती आहे. प्रश्न 89, शुद्ध लेखनदृष्ट्या अचूक शब्द कोणता आहे? तर तो परिच्छेद हा बरोबर आहे, ऑप्शन 1 बरोबर आहे, परिच्छेद. आणि प्रश्न 90 पहा, भारूड हा रचना प्रकार कोणी रूढ केलेला आहे? तर तो संत एकनाथाने रूढ केलेला आहे, ऑप्शन 3 बरोबर आहे. तर धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आज आपण मराठी व्याकरणावरील 90 प्रश्न पाहिलेले आहेत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि असेच व्हिडिओ पुढे पाहायचे असतील तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.